नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 33. मागच्या भागात आपण पाहिले, अमेयाला रिद्धीचा जरा रागच आला होता. भांडायला कशी लगेचच आली केबिनमध्ये आणि आज आजी शुद्धीवर आली तर विसरली मला. साधं thank you म्हणायलाही येऊ नये. दुपारी आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायला वेळ आहे आणि मी इथे तिची वाट बघतोय तर तिला काहीच पडलेलं नाही. सेल्फिश कुठली, अमेय आपल्याच मनात बडबड करत होता. आता बघूया पुढे. May I come in doctor? रिद्धीने doctor अमेयच्या केबिनमध्ये डोकावत विचारले. Yes, come in Riddhi. अमेयला त्याचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नव्हता. रिद्धी त्याच्यासमोरच्या खुर्चीत येऊन बसली. बोला मिस रिद्धी, अमेय रिद्धीकडे बघत म्हणाला. मम्माजीला रूममध्ये कधी शिफ्ट करणार? करूया, थोडी तब्येत स्टेबल झाली की. किती वेळ लागेल तिला स्टेबल व्हायला? होतील लवकरच. एक्झॅक्टली किती वेळ लागेल ते नाही ना सांगू शकत, पण त्यांच्याकडे बघून वाटतं की त्या लवकर रिकवर होतील आता. हो, तशी ती स्ट्रॉंगच आहे, पण ऑपरेशनच्या वेळी माणसाला थोडी भीती वाटत असते. आता झालंय ना एकदाचं, होईल लवकर रिकवर, रिद्धी म्हणाली. हो, तुमच्या घरचे सगळेच लोक स्ट्रॉंग दिसतात, पण अंकल मात्र हळवे आहेत थोडे, अमेय म्हणाला. पण त्याच्या बोलण्यावर रिद्धी मात्र हसायला लागली. डॅड स्ट्रॉंग नाही आहे? मला तर फारच हळवे वाटले बुवा. ती त्यांची आई आहे ना म्हणून, नाहीतर डॅडचा रागीट स्वभाव सगळ्यांनाच माहीत आहे. ऑफिसमधले सगळे एम्प्लॉईज घाबरून असतात त्यांना, रिद्धी सांगत होती. हो, मला तर अजून विश्वास बसत नाही, अमेय आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला. एकदा येऊन बघा ऑफिसमध्ये, मग बसेल विश्वास, रिद्धी हसत म्हणाली. अमेयला तिला हसताना बघून फारच छान वाटत होते. चहा कॉफी काय घेणार आहेस का? अमेयने विचारले. नाही नको, रिद्धी म्हणाली. अगं नको कसं, थांब मी चहा ऑर्डर करतो. अमेयने रिसेप्शनिस्टला सांगून चहा मागवला. खरं तर मी तुम्हाला ट्रीट द्यायला पाहिजे. हो ना, ती तर द्यायलाच हवी आणि घेतल्याशिवाय सोडणार नाही मी, अमेय हसत म्हणाला. चालेल, आजीची तब्येत एकदा बरी झाली की देते ट्रीट. 15 दिवसात पूर्णपणे बऱ्या होतील त्या. हो, पण सुट्टी किती दिवसात मिळणार त्यांना? रिद्धी म्हणाली. बघूया, तब्येत बघून ठरवू. आणि एवढी काय घाई आहे त्यांना घरी न्यायची? आमचे चेहरे बघायला छान वाटत नाही का? अमेय मुद्दाम तिच्याकडे बघत म्हणाला. नाही हो, तसं काही नाही. खरं तर देवदूत आहात तुम्ही लोक. देवदूतांचे चेहरे बघणं म्हणजे भाग्यच, पण घरी थोडं रिलॅक्स वाटतं एवढंच, रिद्धी म्हणाली. तुम्ही ऑपरेशनच्या दिवशी घरी गेला नाहीत ना? रिद्धीने विचारले.
काळजी असते ना पेशंटची, म्हणून थांबावं लागतं, अमेय सांगत होता. रोज एक दोन ऑपरेशनच असतात. प्रत्येक पेशंटसाठी दवाखान्यात थांबत बसला तर घरातील लोकांना वेळ कधी देणार? त्यापेक्षा इथेच का सेटल होत नाही तुम्ही? रिद्धी मनातच विचार करत होती. काही म्हणालीस का? अमेयने विचारले. नाही. मनात काय असेल ते बोल, चेहऱ्यावर दिसते काहीतरी विचार चाललाय डोक्यात, अमेय मस्करी करत म्हणाला. विचार काय चाललेलेच असतात, मेंदू तर झोपेतही शांत नसतो, रिद्धीचे उत्तर. हो का? हे नवीनच कळतंय मला, अमेय तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. काय डॉक्टर साहेब, गंमत करता माझी? आता मेंदूबद्दल तुमच्यापेक्षा जास्त कुणाला माहीत असणार? तेवढ्यात चहा आला. त्याने एक कप तिच्यासमोर धरला आणि दुसरा कप स्वतःजवळ घेतला. ठीक आहे, पण डॉक्टर साहेब नको म्हणूस मला, तुझ्या तोंडून ऐकायला ऑड वाटतं गं. मग फक्त अमेय म्हण ना, we are friends. आता हे कधी ठरलं याचं? रिद्धी आपल्याच मनात म्हणाली. काय झाले? अमेयने पुन्हा विचारले. ते सवय नाही ना, जरा वेळ लागेल. मलाही काही घाई नाही, अमेय गालात हसत म्हणाला. कशाची? रिद्धी न समजल्यासारखे त्याच्याकडे बघत होती. हेच तुझ्याकडून अमेय ऐकायची, अमेय म्हणाला. पण रिद्धीला एकदम लाजल्यासारखे झाले. पुढे काय बोलावे तिला सुचलेच नाही. चहा घे ना, थंड होतोय, तो चहाच्या कपाकडे इशारा करत म्हणाला. तिने चहा प्यायला सुरुवात केली. आज परत एक ऑपरेशन आहे. सेम अंटीच्या वयाच्या बाई आहेत, सेम तशीच गाठ आहे. तुम्हाला हे सगळं रोजचंच आहे ना? हो, आता करिअरच ते निवडले तर तेच असणार ना. हो, तेही खरे. छान आहे ना, कुणाला तरी इंटरेस्ट हवाच. नाहीतर माझ्या डॅडची इच्छा होती मी डॉक्टर बनावे, पण मला मात्र त्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता, रिद्धी म्हणाली. हो ना, तेही खरंच. कुणीतरी इंटरेस्ट घ्यावाच लागणार, नाहीतर लोकांचे जीव कसे वाचतील? अमेय म्हणाला. एक प्रकारची समाजसेवाच आहे नाही? हो, समाजसेवा आहे, पण आजकाल तो फक्त व्यवसाय उरला. माझं एक स्वप्न आहे स्वतःचे हॉस्पिटल सुरू करायचे आणि कमीत कमी पैशात लोकांना ट्रीटमेंट द्यायची. अरे वा, फारच ग्रेट. तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. बेस्ट ऑफ लक, रिद्धी म्हणाली. Hope so. थोडासा आर्थिक प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह झाला की माझे नक्कीच त्या दिशेने प्रयत्न असतील. अमेयच्या बोलण्यात डोळ्यात बोलताना एक वेगळ्याच प्रकारची चमक दिसत होती. चल मी येते, मॉम वाट बघत असेल माझी.
ठीक आहे, पण ट्रीटचं लक्षात ठेव, अमेय तिला आठवण करून देत म्हणाला. ती गालात हसत त्याच्या केबिनच्या बाहेर पडली. एवढा वेळ चर्चा केली पण ही मला thank you बोलली नाही ना, अमेय मनातच विचार करत होता. असू देत, माझं तर प्रोफेशनच आहे ना ते, आणि मी माझी फीससुद्धा घेणार आहे, मग थँक्यूची अपेक्षा कशाला करतोय मी? तसे तिच्या वडिलांनी thank you म्हटलेलेच आहे. अमेय मनातच विचार करत होता. इकडे रिद्धी ICUच्या जवळ आली आणि तिच्या लक्षात आले, अरे मी तर अमेयला thank you बोलायला गेले होते, पण जे बोलायचे तेच विसरून आले. मी पण ना फारच बावळट आहे बुवा. आता परत जाऊ का? नाही, नको, तेवढ्यासाठी परत जाणे योग्य वाटणार नाही. नंतर कधीतरी म्हणता येईल. तसेही मम्माजीला डिस्चार्ज व्हायला अजून बराच वेळ आहे. रिद्धी पण आपल्याच मनात लक्षात विचार करत होती. काय गं, कुठे हरवली आहेस? मंजिरी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. अगं काही नाही, डॉक्टरांना thank you म्हणायला गेले होते, पण बोलता बोलता विसरूनच गेले, रिद्धी गालात हसत म्हणाली. एवढं काय बोलत बसला होतात गं? अगं काही नाही, नेहमीचंच आपलं. काय गं, हा आदू अजूनही गेला नाही? अभ्यास करायचा सोडून इथे काय येऊन बसतोय हा? रिद्धी जरा वैतागून त्याच्याकडे पाहत म्हणाली. अगं मम्माजी इकडे असल्यावर त्याचं तरी घरी मन कसं लागणार? तुझ्या डॅडचं तरी लागतंय का ऑफिसमध्ये लक्ष? सारखेच इथे येऊन बसतात, मंजिरी म्हणाली. हो तेही आहेच म्हणा, पण दहावीला आहे ना गं तो, म्हणून त्याच्या अभ्यासाची काळजी वाटते. असू दे, दहावीलाच आहे, 12वीची परीक्षा महत्त्वाची असते आणि तसाही तो हुशार आहे, करेल त्याचा अभ्यास कवर, मंजिरी तिला समजावत होती. किती समजदारपणे बोलतेस गं मॉम तू. बाकीच्या मुलींच्या टिपिकल मॉमपेक्षा तू अगदी वेगळी आहेस. Love you so much mom, Riddhi एका बाजूने मंजिरीच्या कुशीत शिरत म्हणाली. पुरे झाला तुझा कौतुक सोहळा, हॉस्पिटलमध्ये आहोत आपण, मंजिरी तिच्या गालावर थापट मारत म्हणाली. 2 दिवसांनी अरुंधतीला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले. बऱ्याचशा मशीन कमी झाल्या होत्या, फक्त 1-2 होत्या. अरुंधती लवकर रिकवर होत होत्या. चौघेही तिच्यासोबत असायचे. मंजिरी रात्रभर त्यांच्याजवळ थांबायच्या. हर्षसुद्धा दिवसभर तिथेच असायचा. आद्विक शाळा संपली की इकडे येऊन तयार असायचा. अधूनमधून शाळेला दांडी मारायचा. रिद्धीचा तर हॉस्पिटलमधून बाहेर पाय निघतच नव्हता. मम्माजीसाठी आणि अमेयसाठी सुद्धा. रिद्धी होती तर अमेयसुद्धा जास्तीत जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये घालवायचा. दोघांनाही एकमेकांची ओढ होतीच, पण ओळख अजून तेवढीशी वाढलेली नव्हती. अरुंधतीला बऱ्याच वेळाला तो चेक करायला यायचा. अरुंधती त्याला बराच वेळ बोलतही ठेवायच्या. त्यालाही अरुंधतीचा स्वभाव फार आवडला होता. आज मंजिरीचे आई-बाबा, सोहम आणि श्रद्धा सगळे अरुंधतीला बघायला आले होते.
मंजिरीच्या बाबांची तब्येत आता ठीक राहत नव्हती. बरेच म्हातारे दिसत होते ते. बीपी शुगरचा त्रास वाढला होता. सतत गोळ्या घ्याव्या लागत होत्या. फार कुठे जायलाही जमत नव्हते. पण अरुंधती त्यांच्यासाठी फार जवळच्या होत्या, त्यामुळे त्यांना यावे लागणारच होते. दादा, तुम्ही तरी कशाला आलात त्रास घेऊन? मी अगदी ठीक आहे, अरुंधती अखिलेशरावांना म्हणाल्या. मंजिरीच्या बाबांची तब्येत आता ठीक राहत नव्हती. बरेच म्हातारे दिसत होते ना ते. असं कसं ताईसाहेब, सुखदुःखाच्या वेळेस एकमेकांकडे जायचं नाही तर काय? आपण काही कुणाचं दुःख हलकं करत नाही, पण थोडासा दिलासा मिळतो, हे काय कमी आहे? अखिलेशराव म्हणाले. तुम्ही सोबत आहात म्हणून तर काळजी नाही, आणि मी असले नसले तरी माझ्या हर्षला मात्र अंतर देऊ नका, अरुंधती हात जोडत म्हणाल्या. अहो, अशी निर्वाणीची भाषा बोलायची नाही, आणि आता काय होत नाही तुम्हाला. आता 30 वर्ष अगदी ठणठणीत काढाल तुम्ही, माधवीताई म्हणाल्या. 30 वर्ष फार जास्त होतात, जरा कमी नाही का करता येणार? अरुंधतीला आजारपणातही मिश्किलपणा सुचत होता. तेवढी लागतातच हो. आता बघा, रिद्धीचं लग्न व्हायला अजून वेळ आहे. लग्न झाल्यावर त्यांच्या फॅमिली प्लॅनिंग्स, मग मुलं होणार, मग ते आपल्याशी खेळण्या इतपत मोठे होणार. 10 वर्ष सहज निघून जातील याच्यात, आणि पुढले 15 वर्ष आद्विकसाठी. काही कमी करायची गरज नाही. कधी नव्हे ते माधवीताई आज एवढ्या गमतीशीर बोलत होत्या. वातावरण नुसतं हसण्याचं झालं होतं. माधवीचा हिशोब अगदी तंतोतंत आहे बरं का. गणितात एकदम पक्की आहे ती. अगदी 10 रुपयेसुद्धा इकडे तिकडे होत नाहीत. एवढ्या वर्षाचा अनुभव, दुसरं काय? तुम्ही वयाचं काय घेऊन बसलात? अखिलेशराव म्हणाले. अहो, पण केस गेलेत ना डोक्यावरचे. केसाशिवाय कसं वाटतं? आणि ही रिद्धी मला आरसासुद्धा बघू देत नाही, अरुंधती बारीकसा चेहरा करून म्हणाल्या. सगळेजण आता आणखीनच हसायला लागले. केस काय होताई, येतील परत, होते त्यापेक्षा जाड येतील बघा, माधवीताई म्हणाल्या. पण तोपर्यंत कसं चालायचं, सवय नाही ना. अगं तोपर्यंत वीक देते ना मी तुला आणून. मी असल्यावर टेन्शन घेतेस तू. तूच सांग आजी आत्ता तिला, रिद्धी माधवीताईंना पाहत म्हणाली. हो गं बाई, तू आहेस म्हणून तर बरं आहे. घरी गेली की आधी मला ते वीक आणून दे बाई. निदान ते घालून तरी स्वतःचं स्वतःला तरी बघून घेईल मी. 2-3 स्टाईलचे आणून देते, मग केस आल्यावर जे आवडेल तुला, जे आवडेल ती स्टाईल ठेवूया. रिद्धी काय कमी मस्तीखोर असणार आहे? व्याह्यांच्या समोर गंमत करतेस होय माझी, अरुंधती तिला हळूच चापट मारत म्हणाल्या.
तर काय झाले, तुम्ही तिघे एकाच तर वयाचे आहात, कसे खेळीमेळीने राहायला हवे, रिद्धी आपलं ज्ञान पाजळत म्हणाली. सगळेजण हसायला लागले. तिथे फक्त आता हर्ष आणि आद्विकची कमतरता होती. ती पण आता पूर्ण झाली, कारण हर्ष डॉक्टर अमेयला घेऊन आला होता. अरे वा, आमचा पेशंट हसतोय म्हणजे प्रोग्रेस चांगली आहे म्हणायची. अमेय आला तसे सगळे बाजूला झाले. हो, मी आता खरंच बरी झाले. सुट्टी कधी देणार आहेस आता मला? अरुंधती म्हणाली. सुट्टी द्यायला काही नाही हो, पण तुम्ही गेला तर मलाही करमणार नाही, म्हणून अजून 8 दिवस तरी ठेवून घेतो म्हणतोय. अमेय पण हसतच त्यांचा चेकअप करत होता. काय रे, मस्करी करतोस आजीची? नाही हो आजी, मी कशाला मस्करी करतोय, खरं तेच बोलतोय मी. मग मी घरी गेल्यावर भेटायला येशील ना मला घरी? एक दिवस जेवायलाच या. आता तू मला एवढे दिवस औषधी खाऊ घातल्यास, त्या बदल्यात तुलाही काहीतरी खाऊ घालावे लागेल की नाही? अरुंधती म्हणाल्या. नक्की येणार, तुम्ही बोलवल्यावर काय यावेच लागेल ना. अमेय त्यांचा चेकअप करून बाहेर निघाला. बाकीचे सर्वजण थोडा वेळ थांबून तेही घरी निघून गेले. बघता बघता आठवडा संपून गेला. अरुंधतीची तब्येत आता बऱ्यापैकी स्टेबल झाली होती. आज त्यांना डिस्चार्ज मिळणार होता. घरी जाणार म्हणून सगळेच जण आनंदात होते, फक्त रिद्धी आणि अमेय सोडून. हॉस्पिटलला असल्यामुळे दोघांचे एकमेकांना बघणे व्हायचे. वेळात वेळ काढून अर्धा तास तरी एकमेकांशी बोलणे व्हायचे. दोघांच्यात आता बरीच जवळीक वाढली होती. तर आजचा भाग आता इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत